नमस्कार, मी नितीन शिंदे बोल बिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण अशा ठिकाणी आलो आहोत की ज्या ठिकाणचा महिमा हा संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेला जातो. याची ख्यातीसुद्धा खूप आहे आणि या गावचं महत्त्व आज हे गाव जरी महानगरपालिकेत म्हणजे शहरात जरी असलं तरी आजही इथं रूढी परंपरा खूप वेगळ्या पद्धतीनं साजऱ्या केल्या जातात. एका बाजूला संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची समाधी स्थान असलेलं आळंदी, तर दुसऱ्या बाजूला संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचं देहू आणि या दोन्ही तीर्थस्थानाच्या मध्ये असलेलं हे moshi gaon, इंद्रायणी काठी असलेला हे moshi gaon, या moshi गावातल्या आपण अमराई किंवा nageshwar महाराजांचं हे स्थान आहे, तपोभूमी आहे. या ठिकाणी आता आपण आलो आहे आणि आपल्या समोर इथले प्रतिष्ठित नागरिकसुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेणार आहोत. या moshi गावचं वैशिष्ट्य म्हणलं तर अध्यात्मामध्ये या गावाची गावाचं महत्त्व खूप आहे. याच्यात या गावातल्या अनेक गोष्टी आहेत की त्या आपण जाणून घेणार आहोत. तर तुर्तास आपण आता तपोभूमीमध्ये आलो आहोत. nageshwar महाराजांची तपोभूमी आहे. या ठिकाणी एक असा एक नंदादीप आहे जो सातत्य म्हणजे चोवीस तास रात्रंदिवस पाऊस असो, ऊन असो, वारा असो, ह्या ऊन पावसात वाऱ्यात हा नंदादीप तेवत असतो. नक्की काय आहे हा नंदादीप आणि नक्की त्याचं तो न विझण्याचं आणि चोवीस तास तो अहोरात्र चालू राहण्याचं नक्की कारण काय, हे जाणून घेण्यासाठी आपण आज आलो आहोत. आपल्यासमोर आपल्याबरोबर आता आहेत माजी उपमहापौर शरदजी बोराडे साहेब, नितीन दादा सस्ते आणि इतर सगळेच मंडळी ज्यांनी हा नंदादीप ची खरी सुरुवात केली ते आल्हाट कुटुंबी, तर त्यांचे भरत आल्हाट हे सुद्धा आपल्यासोबत सोबत आहेत.
भरत आला.
आपण सगळ्यांशीच बातचीत करणार आहोत. सुरुवातीला आपण चेअरमन साहेब यांच्याशी बोलूया. काय आहे एक्झॅक्टली हे नंदादीप म्हणजे नक्की काय आहे?
नंदादीप म्हणजे पूर्वी म्हणजे आमच्याजवळ चार ते पाच पिढ्या गेलेले आहे आणि कुंभमेळा आला होता एक, म्हणजे नाशिकवरनं, तर ते एक nageshwar maharaj म्हणून होते. त्या महाराजांनी इथं तपभूमी घेतली होती. त्यांनी इथं म्हणजे इथं थांबले आणि ते इथंच थांबले होते प बऱ्याच वर्षी. त्याच्यानंतर आमच्या गावांनी मग त्यांनी ते एक थोडासा आमच्या जुन्या गावकऱ्यांना की एक त्यांनी एक असं न्यात दिलं की बाबा इथं bhandara चालू करा, म्हणजे लोकांकडून अन्नधान्य गोळा करायचं आणि ही एक परंपरा एक इथं सर्व सार्वजनिक लोकांना, म्हणजे कोणत्या जाती धर्माचा असो किंवा कुठला असो, त्यांना एक जेवणाचं भोजन bhandara म्हणून त्यांना एक प्र महाप्रसाद म्हणून ते द्यायचा. ते चालू झाल्यानंतर त्याच्यानंतर आम्ही जे आमच्या जवळजवळ चार ते पाच पिढ्या गेल्या म्हणजे आमच्या आधीच्या, तर त्यांनी ते जे चालू ठेवलं तर ते आत्तापर्यंत आम्ही ते आत्तापर्यंत आम्ही सर्व आमच्या आजोबाचे असेल, वडील असो, आता आम्ही असो, आमची मुलं, आमचं एवढंच ध्येय आहे जे आमच्या वडील पूर्वजांनी केलेले, जे ते प चार पाच पिढ्यांनी केलेले, आमच्या आता तरुण असेल किंवा आमच्यासारखे राजकारणी कार्यकर्ते जरी असलं तर आमची एवढी ह्या मोशी गावात भावना आहे, ही ही परंपरा आमची वर्षानुवर्षे जशी मागून शे दीडशे वर्षे आली तशी अशी पुढं चालत राहावा. आणि हे पुणे जिल्ह्यातलं एक नामांकित नामांकित गाव आहे, शिस्त असणारं गाव आहे आणि ही गावाची परंपरा पुणे जिल्ह्यात आहे, ज्ञात आहे पुण्यात. हे अनेक जिल्ह्यातली लोकं येतात. आता जर पूर्वी जरी आपलं ग्रामीण भाग जर असला तर आत्ता शहरीकरण झालेलं आहे. सत्त्याण्णव नंतर म्हणजे महापालिकेत गेल्यानंतर शहरीकरण झालं. पूर्वी आम्ही पावती जी आम्ही फक्त गाववाल्यांकडून घेत होतो आणि आत्ता बी आम्ही फक्त गाववाल्यांकी वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष असेल तीच पावती घेतो. एखाद्याला समजा नितीन सस्ते असेल किंवा भरत आल्हाट असेल, मोकाशी असेल, जगदीश आल्हाट असतील, ह्या कुटुंबाच्या आम्ही पावती ग्रामस्थांनी वीस ते पंचवीस वर्षापूर्वी ठरवलेली आहे किंवा तुला दोनशे तुला तीनशे, आत्तापर्यंत आम्ही तीच भावना पुढं चालून ग्रामस्थांनी केली, तीच आत्ता आम्ही परंपरा तीच चालू ठेवलेली आहे. आणि आता शहरीकरण झाल्यामुळं हे आम्हाला आता आम्ही ही जी जागा आहे हे पूर्वी आमच्या म्हणजे पूर्वी होती जागा, पण आम्ही आत्ता गेले दोन हजार सतरामध्ये हे आम्ही आठ कोटीला ह्या भंडाऱ्यासाठी खास आणि गाव गाव वर्गणी केली. आम्ही कोणाकडं पुढाऱ्याकडं गेलो नाही का, कोणाकडं नेत्याकडं गेलो नाही का, कोणाकडं कोणाकडं पैसा मागितला नाही. आमच्या गावकऱ्यांनी प्रत्येक कुटुंबाने पन्नास म्हणा, कोणी लाख म्हणा, कोणी पाच लाख म्हणा, असे हे करून देणगी करून आम्ही ट्रस्टच्या नावाने ही आत्ता जागा खरेदी केलेली आहे. आणि त्यामुळं आम्हाला अति आनंद झाला आमच्या पिढीला की बाबा पूर्वी आम्हाला जरा हे होतं, पण आता ही आमच्या ट्रस्टीच्या हक्काची जागा झाल्यानंतर आम्हाला बी बरं वाटतं की पिढ्यानपिढ्या बी शंभर वर्षे बी असंच चालू राहणार आहे. आणि ब शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी इथं पूर्ण अन्नदानाचा bhandara असतो. भंडाऱ्याला आता पूर्वी आमची पूर्वीची ख्याती अशी होती, प्रत्येक कुटुंब इथं यायचं, म्हणजे दोन दिवस आधी की मग हाताने स्वयंपाक करा. त्या गावाला गावाची संख्या वीस पंचवीस हजार असायची. तर आत्ता शहरीकरण झालं सत्त्याण्णव नंतर गाव moshi महापालिकेत गेल्यानंतर आमचा मला वाटतं पिंपरी चिंचवड शहरात सर्वात जास्त रेसिडेन्ट झोन जर झाला असेल, डेव्हलप झाला असेल तर आमच्या मोशीचा भाग झालेला आहे.
अर्जुन आहे.
आणि त्यामुळं लाखो लोकांची इथं संख्या वाढलेली आहे. त्यामुळं आम्हाला बी आता आम्ही बी चेंज होत चाललो. पूर्वी आम्ही आचार्य वगैरे काही ठेवत नव्हतो, आता आत्ता आम्ही आचार्य वगैरे ठेवून आम्ही सर्व हे स्वयंपाक आचार्याच्या मार्फत जवळजवळ शंभर
साधारण किती लोक या भंडाऱ्यामध्ये जेवण करतात महाप्रसादाला?
एक लाख, कमीत कमी एक लाख, आणि ते बी बैठक अशी कोणाला खर्ची नाही काय नाही, सर्व पंक्ती बसतात, पंक्तीला सर्व लोक याच ठिकाणी.
पहिल्यापासून याच ठिकाणी आपण bhandara साधारण किती वर्षापासून ही भंडाऱ्याची अ, हे असेल?
दीडशे शंभर ते दीडशे वर्ष.
दीडशे वर्षाची परंपरा आहे. ओके, आता आपण अ, आणखी इथं आहे, आता ज्या ठिकाणी आपण आलो की nageshwar महाराजांचं इथं वास्तव्य होतं आणि अ, त्यांचं समाधी अ, समाधी म्हणण्यापेक्षा ते इथं अनेक वेळा वास्तव असल्यामुळं त्यांचा हे होता, तर तपोला तपाला वगैरे बसलेले असतील वगैरे. तर ह्या स्थानाची ख्याती काय आहे हे सांगता येईल का?
ह्या स्थानाची ख्याती म्हणजे पूर्वी जे आमचे नंतर गेल्यानंतर आमचे नामदेव काशीबा आल्हाट हे परंपरा भक्त होते. म्हणजे इथं तर ते जरी महा फॅक्टरीला कामाला होते आणि फॅक्टरीला कामाला असतानासुद्धा ते कायम इथं देवाची ही पूजा करत आहे. ही नंदादीप त्यांनी कायम आत्तापर्यंत तेजच ठेवला. त्याच्यानंतर त्यां ते गेल्यानंतर त्यांच्या मुलांनी, त्यांच्या नातवांनी तेच परंपरा पुढं अशी आत्तापर्यंत त्यांनी चालू ठेवलेली. आत्ता बी सर्व ते ह्या ह्या परिसरात त्यांचं कुटुंब ह्या परिसरात संपूर्ण हे जरी जर केलं असेल त्या कुटुंबाने केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने गावाला सहकार्य करून गाव सांगेल तसंच वागतात. का असं नाही की ते म्हणतात की असं असं काही कुठल्या गोष्टी होत्या. अतिशय चांगल्या पद्धतीने ते पूजा धर्म करतात. आम्हाला ट्रस्टीला त्याच्याबद्दल कुठलंही ह्या भागात टेन्शन नसतं.
आता आपण अ, जाणून घेतलं इथलं भंडाऱ्याची ख्याती काय आहे. तसंच आपण आता जाणून घेऊ अ, हा जो अ, नंदादीप आहे तो कधीपासून आहे आणि एक्झॅक्टली त्याची परंपरा काय आहे आणि तो चोवीस तास कसा राहतो, तर आपल्यासमोर नितीन दादा असतील.
गेले दीडशे वर्षाची अशी परंपरा आहे की नाशिकला ज्यावेळेस कुंभमेळा भरला, कुंभमेळा भरल्यानंतर आमच्या मोशीत दर बारा वर्षांनी आमच्या मोशीमध्ये एक कुंभमेळा येत असतो. त्यात आमचे ते nageshwar maharaj, आता आम्हाला आमच्या आजोबा पंजाबपासून माहिती आहे, तर ते आमच्या इथे गावात nageshwar जिथं मंदिर आहे तिथं पूर्वी फार हे गाव छोटं होतं, तिथं बसायचे पहिले. पण काही ठोकं असं काही आपण जे म्हणतो ना, काही जे घटना घडल्यामुळं ते तिथनं जे विटाळ झालं त्या तिथनं ते इथं आले. इथं आल्यानंतर इथं आणून त्यांनी मग ते प्रथा अशी पाडली की इथं नंददीप कायम ते होत राहिलं पाहिजे. ते त्या टायमाला आमच्या पूर्वीचे कोण असेल यांचे असेल आमच्या कोणा त्या टायमाला गावाला त्यांनी सांगून ठेवले की तर तुमचा चोवीस तास नंदादीप चालत राहिला पाहिजे. त्यांनी अशी सूचना केली. नंतर त्यांनी काय केलं की मग त्यांनी स्वतः अशी पॉईंट पाडली की गावात पाच घरं मागायची, पाच घरं भिक्षा मागायची, भिक्षा मागून येऊन मग इथं ते अन्नप्रसाद करायचे. मग कुणाला असं त्या टायमाला असेल दहा वीस असेल लोक असेल त्यांना खायला द्यायचे. पण त्यांनी ते मग ते परंपरा अशी सांगितली की जेणेकरून महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी इथं जास्तीत जास्त लोक इथं जेवून गेले पाहिजेत. मग ती त्या टायमाला शंभर असतील, नंतर दोनशे झाले, दोनशे दोन हजार झाले, असे वाढत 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 आता प्रमाण नाही राहिलं म्हणजे विषय. आणि लोक इतकी भावना आहे की nageshwar महाराजांची खाती नंदादीप म्हणलं ना तर आमच्या अजून पण आजही सोहळा अंगाला काटा येतोय की म्हणजे nageshwar महाराजांची ती भक्ती तशी आहे. मग अजून या महाराष्ट्रामध्ये पूर्ण nageshwar maharaj आणि moshi gaon हे पूर्ण लोकांना माहिती झालेलं आहे की nageshwar maharaj काय. आणि त्यामुळे मग लोक इथं अन्नदान भरपूर देतात, देणगी भरपूर देतात. आजही लोक म्हणजे इतकी देणगी देतात की यंदा यावर्षी तर आम्हाला स्वयंपाकाला वस्तूच आणायला आम्हाला लोकांनी देणगी दिलेली, विकत घ्यायला लागले आम्हाला.
विकत घ्यायला लागली.
एवढी लोकांची nageshwar maharaj म्हणले की इतकी भावना आहे की ते काय. आणि गाववाले तर आहेच आहे, पण आजची आता आम्हाला जसं कळतंय, समजा पंचावन्न छप्पन वर्ष आमचं झाले, आम्हाला जसं कळतंय जिथं moshi गावात म्हणजे जे कोण लोक आलेत ते इथून बाहेर नाही गेले,
ते इथंच त्यांचं एक गाववाले झाले,
गाववाले झाले. आज आमची अशी तर झाली की आम्ही बाहेर झालोय, ते गाववाले झालेत. म्हणजे इतकी त्यांची इतकी हे झाले म्हणजे श्रद्धा, त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे इतकं आम्हाला सुद्धा इतका आनंद होतोय
श्रद्धा आहे, श्रद्धा आहे.
आनंद येतो,
की सगळ्यांना किती लोक होते. पण एवढं आहे, आमचा एक सहा दिवस स्वयंपाक चालतो, पण बुंदी आणि शाक असते. पण आम्ही किती लोक, समजा आज तुम्ही आम्ही लाख म्हणतोय, उद्या सव्वा लाख जरी आली तरी nageshwar माझ्या कृपेने आज तरी आम्हाला आठवते, म्हणजे पन्नास वर्षात
कधी कमी पडले नाही.
कधी कमी पडलं नाही.
कमी कधी कमी नाही पडले. आणि त्यात आम्ही मग दुसऱ्या दिवशी आमची यात्रा असते भैरवनाथ महाराजांची, त्या दिवशी आम्ही या सगळ्या वस्तूचा निलाव करतो. मग त्या आता जरी वर्गणी आम
हा लिलाव कधी होतो?
उद्या
दुसऱ्या दिवशी भंडाऱ्याच्या भंडाऱ्याच्या दुसऱ्या दिवशी भैरवनाथ महाराजांचा उत्सव असतो आमचा. उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी आम्ही दहा वाजता देवळात बसतो आणि प्रत्येक वस्तू, बादली असो, वाटी असो, काय असो, सगळ्या वस्तूचा आम्ही निलाव होतो. पण ते पोतं असो, कांदे लिंबू वाढले असो, काय असो, सगळ्या निलाव तिथं देवळात होतो. पण तिथं आम्ही कुणाला बोली लावायला सांगत नाही. जसं कुणी बोलवलं मी मला हजार रुपये, ते तिकडे दोन हजार म्हणतो, ते दोन हजार दोन लाख पण होतात. असं त्या वस्तू अशी हे नाही, ती देवळाची ती nageshwar महाराजांची किंमतच एवढी मोठी आहे की तिथं कळूच शकत नाही की कोण काय बोलतोय. आणि तिथं आम्हाला कोणा बंधन नाही की समजा आता राहुलदा झाले त्याला बंधन, आम्हाला असं काही नाही, गावालेलं नाही, कोणी बाहेर देऊ तो घेऊ शकतो,
कोणीही बोलू शकतो.
हो कोणी
कोणी बोलू शकतो, त्याला आम्ही अजिबात लिमिट हे करत नाही. त्यामुळं मग ते लोक हे करतात की काय काय आमच्या गावाला घेता येत नाही, म्हणजे प्रॉपर ज्यांची इच्छा असते ना त्यांना घेता येत नाही.
अच्छा,
आता शेवटी निलाव निलावे, ती श्रद्धा आहे, तिथं आम्ही कुणाला म्हणू शकत नाही तू बोलू नको आणि तू काय करू नको. त्यामुळे निलाव हा विषय असतो. आणि nageshwar महाराजची ख्याती अशी पुढे जावं म्हणून आता शरद पवारांनी सांगितलं, तुम्हाला सांगितले ही जमीन घेतली, आठच दिवस आमचा उपयोग असतो इथं. आम्ही आठ दिवसात फक्त इथं बाकीचा उपयोग करतो, समजा हे असतं. पण वर्षभर आम्ही ती मोकळी ठेवतो की आमचं परंपरा आहे, nageshwar maharaj आमचं देवस्थानचं ट्रस्ट म्हणून आम्ही स्थापन केले, त्या नावाची जागा झाली. म्हणजे जेणेकरून आता सिटी लगत एवढी जागा मिळणं कोणाला शक्य नाही, पण आम्हाला nageshwar महाराजांच्या कृपेने कमी किमतीत, म्हणजे आता ह्या जागी आता जर जागेला विचार केला तर पन्नास लाख रुपये गुंठ्याचा बाजार आहे, पण आम्हाला ज्या देवाच्या कृपेने सगळे मिळलं, त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही लोकांचा आशीर्वाद आम्हाला आहे म्हणून आम्ही पुढे चालून ठेवतोय. आणि मग नंतर तिसऱ्या दिवशी आमचे कुस्ती आकडा इथं भरतो, तमाशा पण इथं असतो, तमाशा नऊ ते दोन वाजेपर्यंत तमाशा असतो, तीनच्या पुढं इथं कुस्त्या असतात. असं आमचं ठरल्याप्रमाणे चार दिवसाचा कार्यक्रम ठरत असतो, म्हणजे दरवर्षीप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम रेग्युलर पाडतो असतो. त्याच्यामुळं आमचं कसं होतं की असं नाही की आज उरूस घ्यायचा उद्या घ्यायचा, असं आमचं नाही. महाशिवरात्र म्हणजे महाशिवरात्रच, महाशिवरात्र दुसऱ्या दिवशी आमचा उरूस चालू होतो म्हणजे चालू होतो.
महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी bhandara, तिसऱ्या दिवशी यात्रा,
bhandara, nageshwar महाराजा bhandara, तिसऱ्या दिवशी भैरवनाथ महाराजांचा यात्रा, चौथ्या दिवशी हनुमान महाराजांचा आखाडा,
आणि आखाड्या दिवशीच तुमचा लिलाव सुरू असतो, उरसाच्या दिवशी.
आखाडा नाही उरसाच्या दिवशी, हा
शिवरात्र, bhandara, उरूस, उरुसा दिवशी लिलाव आणि चौथ्या दिवशी कुस्त्या. आणि कुस्त्या पण कशा असतात तर ठरलेल्या कुस्त्या, निकाली कुस्त्या, मैदानी कुस्त्या असतात.
मैदान मैदानाचा मैदानी कुस्त्या,
जवळजवळ ह्या वर्षी बहात्तर कुस्त्या आहेत. मग त्या ठरलेल्या आहेत. महाराष्ट्रातले नामांकित पैलवान या ठिकाणी महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी असे सगळे येतात आणि निकाली कुस्ती असते, तिथं तडजोड नाही.
निकाली कुस्त्या होत्या.
ठीक, ओके, धन्यवाद. आपण आता पाहिलं, आता आपण अ, मोशीतल्या प- नागरिकांशी चर्चा केली, त्यांच्याशी बातचीत केली आणि आत्ता अ, ह्या गावचं किंवा ह्या nageshwar महाराजांचं महत्त्वच एवढं आहे की फक्त मोशीतून नाही तर पंचक्रोशीतून या ठिकाणी दर्शनाला लोक येत असतात. आपल्या समेत आणखी आता आपल्या शहराचे अ, माजी महापौर आहेत अ, राहुल दादा, ते सुद्धा आले, तर त्यांच्याशी आपण या निमित्ताने बोलूया. ते सुद्धा इथं तपोवनात आले, तर दोन मिनिटात राहुल दादा काय सांगाल?
बोलबिंदासच्या माध्यमातून सर्वांना महाशिवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा. आज आपण श्री क्षेत्र moshi गावामध्ये आलेला आहात. गावच्या लोकांच्या सर्व माहिती, भावना आपण या ठिकाणी जाणून घेतलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं nageshwar महाराजांचा महिमा इतका मोठा आहे की संपूर्ण पंचक्रोशी नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. या गावाची एकी, या गावाचं जे रीतिरिवाज, परंपरा जपणं हे अनेक वर्षापासून चालत आलेलं आहे. आपण या गावच्या वर्गाण्या पाहिल्या किंवा पावती फाटल्यानंतर या गावनी ज्या पद्धतीनं आपलं गावपण जपणं किंवा गावचे रीतिरिवाज जपणं हे प्रत्येक व्यक्तीला nageshwar महाराजांच्या आशीर्वादानं बंधनकारक आहे आणि ती व्यक्ती ते जपत असते. या गावची यात्रा एवढी मोठी असते की या गावामध्ये ज्या दिवशी महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी भंडाऱ्याचा कार्यक्रम होतो, संपूर्ण महाराष्ट्र या भंडाऱ्याची दखल घेत असतो आणि महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून फक्त बुंदी आणि आपल्या शाकभाजी खाण्यासाठी, हा प्रसाद घेण्यासाठी, हा प्रसाद आत्मसात करण्यासाठी म्हणून अनेक भागातून भाविक भक्त येत असतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी या ठिकाणी लिलाव देखील होतो. लिलावामध्ये कोणीही व्यक्ती या ठिकाणी बोलतो ज्यांचा nageshwar महाराजांवर खऱ्या अर्थानं श्रद्धा आहे, ती कोणतीही व्यक्ती या ठिकाणी बोलती किंवा त्या व्यक्तीला हे गावकरी मंडळी कधी कोणतं बंधनं आणत नाही, तर ते प्रत्येक व्यक्तीला बोलण्याचं स्वातंत्र्य या ठिकाणी आहे. परंतु या गावचा लिलाव आपण जर पाहिला तर या गावच्या nageshwar महाराजांच्या यात्रेच्या लिलावाची दखल ही देखील सर्व मीडियानी संपूर्ण महाराष्ट्राने घेतलेली आहे. अगदी एक एक कोटीपर्यंत गेलेला हा लिलाव, महाराजांचा विडा, महाराजांचा मानाचा विडा, हे जे हा जो काही लिलाव होतो संपूर्ण महाराष्ट्राच्या पाठीवर कुठे एवढा मोठा लिलाव होत नाही. एवढा मोठा लिलाव nageshwar महाराजांचा होत असतो. त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं या गावानं पैलवानाची परंपरा जपली, लाल मातीशी असलेली नाळ, लाल मातीशी असलेलं नातं जपलं, त्या कुस्त्या या ठिकाणी निकाली होत असतात. आणि या गावाला कुस्तीच्या बाबतीत, आखाड्याच्या बाबतीत सर्व माहिती आहे आणि या गावातून अनेक पैलवान घडलेले आहेत आणि म्हणून या गावचा आखाडा देखील पाण्याजोगा असतो. अनेक कुस्त्या ठरवून लावलेल्या असतात आणि चितपट झाल्याशिवाय इथले वस्ताद देखील काही कुस्त्या सोडत नाही. म्हणून या गावची जी काय माहिती हे संपूर्ण महाराष्ट्राला आहे आणि म्हणून त्याच माध्यमातून आज आपण या moshi गावामध्ये आलेला आहे. आपण पाहिलं ते आमराईमध्ये जो दिवा लागलेला असतो हा तीनशे पासष्ट दिवस दिवस दिवा चालू असतो आणि nageshwar महाराजांचा आशीर्वाद या गावावर नव्हे तर संपूर्ण पंचक्रोशी महाराष्ट्रावर आहे. आणि म्हणून प्रत्येकजण अगदी भक्तिभावाने श्रद्धेने nageshwar महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येत असतो. तशाच पद्धतीनं आम्ही देखील शेजारच्या गावावरून या ठिकाणी nageshwar महाराजांच्या आशीर्वादासाठी आलेलो आहे. परंतु गावचे ग्रामस्थ हे गावचं गावपण जपण्याचं काम अतिशय मनापासून आणि अंतःकरणापासून करत असतात.
धन्यवाद दादा.
धन्यवाद. Thank you.
Thank you.
हे होते मोशीतील नागरिक आणि अ, शहराचे अ, माजी महापौर शरद या राहुलदादा जाधव. आपण सगळ्यांशीच बातचीत केली आणि तीनशे पासष्ट दिवस दिवस हा नंदादीप कसा अ, तेवत राहतो याची आपल्याला सगळ्या नागरिकांच्याकडून माहिती मिळाली. अ, पुन्हा आपण भेटूया. आपण याच अ, nageshwar महाराजांच्या अ, एका वेगळ्या कथेकडे जाणार आहोत, वेगळ्या गोष्टीकडे जाणार आहोत, जी संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय अ, प्रसिद्ध आहे, त्या लिलावाबाबत. धन्यवाद. नितीन शिंदे, Bol bindas.